अश्विनी वैभव कांबळे. मी महूद या ठिकाणी राहते. अं, माझं लहानाचं मोठं मी omerga या तालुक्यामध्ये वात्सल्य बालगृहामध्ये झालं. माझला लहानाचं मोठं भूमिपुत्र वाघ सरांनी केलं. मी तिथं शिक्षण घेतलं आणि भूमिपुत्र वाघ सर हे माझे गुरु आहेत आणि अशा गुरूंनी मला चांगले संस्कार दिले की प्रत्येक महिलेला किंवा प्रत्येक समाजामध्ये आपण कसं वागावं, एखाद्याचं चांगलं कसं करावं, चांगल्या गोष्टी कशा कराव्या हे गुरूंकडनं शिकवलं जात असतं. पण त्यांच्या धाडशीनं, त्यांच्या हिमतीनं ह्या हिम हिंमत मलासुद्धा या ह्याच्यामध्ये आलेली आहे. मी वात्सल्य बालगृहामध्ये मी लहानाची मोठी झाली, तिथंच शिक्षण घेतलं, तिथंच सगळ्या गोष्टी शिकवल्या गेल्या आणि तिथं माझं लग्न करून दिलं गेलं. आणि आज मी पंढरपूर या ठिकाणी माझ्या महूद या गावामध्ये आहे. आज मी अ, भूमिपुत्र वाघ सरांमुळं आज मी पंचायत समिती या ठिकाणी अ, महिला बचत गटाचं काम करते. बाराशे ते तेराशे महिलांचं मी आज काम करते. त्या महिलांना सक्षम करण्याचं, सबलीकरण काम करण्याचं, त्यांच्या हक्काविषयी त्यांना जाणीव करून देण्याचं, त्या ह्या गोष्टीवर मी धाडशीनं काम करते. तर हे माझ्या फक्त गुरुमुळंच आहे. आणि मी आज माझ्या स्वतःचे सहा ते सात व्यवसाय स्वतःचे चालतात. मी सरकारी योजनेमार्फत सगळ्या गोष्टी करत असते. आता ता सांगोला तालुक्या या ठिकाणी पंचायत समितीला I C R P म्हणून काम करते. आणि हे सर्व ग घडतं माझे फक्त भूमिपुत्र वाघ सरांमुळं झालेलं आहे. त्यांनी दिलेली शिकवण आणि त्यांचे विचार हे माझ्या मनामध्ये आ कायमस्वरूपी आहेत आणि त्यांच्याबद्दल आज मी अ, खूप आभार आभार मानावं असे वाटते. म्हणून मी अ, वाघ सरांना अशी विन आ- आज अ, गुरुपौर्णिमेच्या मनपूर्वक शुभेच्छा देते. अ, गुरुपौर्णिमेच्या आज हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर. धन्यवाद.